आ?
काय म्हणतं?
अरे तू लग्न कधी करणार?
काय झाल्या पोरी होत आजच्या दुनियेत.
अरे का नाही पोरी? अरे शोधलं तर भेटणार बाबा तुला पोरी.
नाही, शोधून पण नाही भेटत.
अरे भेटतात रे.
सगळ्या बुकिंग, सगळ्या बुकिंग झालेल्या आहेत पोरी.
अरे बुकिंग नाही झाल्या, भेटतील बघ.
नाही कोण भेटणार.
का ना का जन्मल्याच नाही पोरी?
हे माझीवाली कोण जन्माशी यायची आहे अजून.
कशी जन्माशी येते? कधी आली असेल जन्मास, पण तू जाऊन चौकशी करते हो तेव्हा ना.
चौकशी म्हणजे समोर आमने सामने भेटत नाही ना झालेली आहे.
अरे आमने सामने एवढा करतो मग का नाही भेटणार तुला?
तर व्हिडिओ करतो म्हणजे काय पोरी पटाव्यात असा काय विषय आहे काय?
म्हणजे काय?
खायचं तू काय खायचा विषय काही नेऊ नको.
हं. अरे हो रे बाबा, तू कर.
माझ मी अरेंज मॅरेज वाला माणूस हो.
होय तर तू सोडून दे रे वार्ता. तुझा अरेंज मॅरेज की लव्ह मॅरेज समजलं नाही आम्हाला. तुला काय वाटला? आ हो केलंस बघू.
अरेंज मॅरेज तुम्ही कोण बघणार तिच्याशी करणार. भावकीवर सोपवलेला हो सगळा.
भावकीवर नको, भावकीवर नको, आता भावकीवर नको, नाही करायचं. स्वतः बघूनच करायचं ते परवडल्या बघून केलेल्या.
अरे बघून हव्यात ना पोरी.
आहेत ना तिकडं गावकडी पावस तिकडे आहेत पोरी.
छे, तिकडच्या नाही पोरी कोण, त्या सगळ्या बुकिंग होत.
हो काय नाही बुकिंग आहे.
होय. हं.
पालांबी दाट रे बाबा भरपूर.
अशी माझी खेचवतात सगळी. व्हिडिओ करतो म्हणतात लग्न करून टाकून तरी पोरगी आण. त्यासनी काय सांगू, सगळ्या पोरी बुकिंग होत त्या.
बुकिंग नाही आहे सगळ्या, कुठेतरी जलामले आहेत.
तुम्हीच एक बघा. आता कोण असेल ती भेटल, ज्या व्हायचं असेल त्या होईल ना.
कसं होईल, कधी होईल? आ
हा हा. आता पाऊस जोरात पडताय आणि आमच्याकडे धर पाणीवाले लावणी लावतात. आता धर पाणी म्हणजे काय, वरनं जो पाऊस पडताय ना त्या पाणी साधायचा, पाणी धरायचा आणि त्याच्यावरच लावणी लावायची. म्हणजे जिथं धरणाच्या पाण्याचा वगैरे आधार नसता असा पाणी म्हणजे धर पाणी. आता जोरात पाऊस पडताय आणि इकडे जोत बांधलेला आहे, त्या दाखवतो आता. ह्या बघा, ह्या जोत बांधलेला आहे, बैलावरचा जोत बघून घ्यावा. आता हल्ली सगळीकडे मशीनची शेती दिसल, पण या जुन्या काळातला एक परंपरा जपण्याचं साधन आपला बैलाचा जोत, बैलावरची शेती. आणि बाजूस थोडं थोडं पाऊस पडतायच. जो पाऊस पडताना डायरेक्ट असं मलियत जमा होता, मग त्याच्यात असं तास घालून घ्यायचं, मग त्याचं चिखल होणार. हा झाला धर पाणी. हो, इकडे पण चिखल करून ठेवलेलो आहे. जो वरनं पाऊस पडताय तो सगळं असं साठत जाणार, मग त्याच्यावर आपण पाणी साधायचा. ह्या मले चिखल झालेलो आहे. इकडं लोक लावणी लावतातच, बघून घ्यावा. तर हात दाखवा, वर हात करा, युट्यूबला दिसणार हो तुम्ही सगळी. हा हा दिसता. हा
तुला एकदा फोटो काढून द्या जशी म्हणून पटना.
पटापट लावणी लावीत जातात. हात बघा त्यांचं कसं चालतं, भिंगरीसारखं एकदम.
मासक्यासारखं.
हा, मास्केसारखा हात चालतात.
मासक्यासारखं फिरतात म्हणा हात आमचं.
आणि पेंडी हांबवण्यासाठी एक गडी स्पेशल केलेलो आहे आज मजुरीवर. तेव्हा गडी आहे, ह्यो पेंडी हांबवणारो गडी आहे. ही दाड आहे, दाड लय मोठी वाढलेली आहे, लावणी लावायच्या लायकीची झालेली आहे. मशीनवर लावणी न लावणारा हा बघा शेतकरी. हे आमच्या पेंडिया आहेत. पेंडिया धुतलं की नाही? पेंडिया अजून धुवायच्या आहेत. खंय पाणी साठवलं नाही काय माहिती नाही. हा, तिथं होली आहे, तिथं खड्डो आहे, तिथं जाऊन पेंडिया धुवणार. पेंडिया धुवायचा पण आता बघूया आपण. आमरे आलो, माझा पाय जातो चिखलातच. हे बघ, त्या सगळा असा पाणी फावड्यान घेतच होत. वरच्या मलियेत साठलेला. ह्या अशा पेंडिया धुतात. इथं खड्डो आहे, त्याच्यात पाणी साठलेलं आहे. पेंडी धुतली की त्यातली माती जाता आणि जास्तीत जास्त करून शेतातच पेंडी धुवायची. म्हणजे जी आपली जी माती आहे भाजावलीची, दाढीस लागलेली, ती आपल्या शेतातच राहील. बाहेर पेंडिया धुवायच्या नाही. आता दुसरा जोती आलेलो आहे. एक जण पाणी लावताय, एक जण नांगरताय.
बघा म्हणा, मशनी झाल्या तरी अजून बैल सोडला नाही.
हा.
आम्हा मशनी.
आधुनिक युगातला जुना शेतकरी.
नाव का?
राजा खोत. त्या शेतकऱ्याचं नाव राजा खोत. आमच्या गावचं खोतच. कसा जोत धरतात तर बघा. इकडे बांध घालायचं पण काम चालू झालेलं आहे. पेंडी अगदी मनापासून धुवता या आणि या सोपा काम आहे, अगदी मनापासून करता. हं, बोल काय ता आता, बोल काय ता, दाखव म्हणतस ना माझ पण. इकडं बघ, ह्या दुसरा जोत चाललेला आहे. नांगर आणि जोकाड घेऊन चाललेलो आहे. त्याच्यासाठी फोटो मारायचं असतं जास्त, त्याच्यासोबत काढायचं होय. आणि दुसरं बैल आलेलं, वाटतं झूज लागणार. हे बैल त्यांच्यावर वतरान टाकतात होत आणि त बैल लांबनं नेतात होत, नाहीतर हे जोता सकट पळायचं बैल सगळं.
तिकडचं बैल एकदम तयारच पाडत. बघा जोत कसा धावता येता त्या बैलासनी बघून. मगाशी मली नांगरलेली होती, ती आता लावणी लावाय चालू केला नाही आहे.
ही आमची कोकणची माई आहे.
हा, अजून काय?
कोणता?
पुढचा बोल.
तू पण बोल इथे दोन शब्द.
हेच पण एक युट्यूब चॅनल काढून देऊ सावा.
हा? बारकू बोलला बोल झालं नको, तू पण दोन शब्द बोल.
अरे त्याच्यात आपण काही ना काही घालायचं असतं.
कशा पद्धतीत आम्ही लावणी लावतो असा. पुढे घेऊ सगळं.
परत बोल, परत बोल या. आता हे कॅमेरा का चालू केला? कॅमेरा चालू केला की बोलणार नाही.
<laughs> अगोदरच बोलत राहता. हो.
हात कसं पटापट चालतात बघा, भिंगरी सारखं. पुढच्या पिढीच्या होईल काय?
नाही रे बाबा, पुढच्या पिढी जीन पॅन्टीवरले येणार, त्यांची चिखलात जीन पॅन्ट बरबटणार.
हो,
असं नको बोलू गो.
जीन्स पॅन्टी घालून पण लावण्या लावतात.
हो, चिखल भरणार त्यांच्या पॅन्टीत ना.
हा, तर ढोपरापर्यंत चिखल जाईल.
कोणता?
असं नको.
पाऊस जोरात पडलेलो आहे जास्तच आणि जास्तच पाणी आलेलं आहे. आणि इकडे बघा कष्टाळू शेतकरी बघा एक कोपरे खांदताना. इकडे एक बाई दाढ काढत आहे, तर तिला काही आपण प्रश्न विचारू. किती वर्षांपासून तुम्ही हे काम करताय?
आता बाबा झाली आम्हाला 40-30 वर्ष झाली शेती करून.
होय.
हो, काय करणार बाबा, शेती करून करून आमचं आता आताच्या मुलांच्या आता सुना येतील त्या मग ते संसार करणार आहेत.
हा, नाही
आमचं आपलं जीवन आहे पण करायचं आम्ही संसार आपण.
पुढच्या पिढीस पण काहीतरी दाखवून ठेवा, शिकवून ठेवा.
अरे बाबा, दाखवून ठेवून काय उपयोग आहे? ह्या आताच्या बायका बघितलंच ना, येणार अगदी खुर्चीवर बसणार, द्या सासूबाई पाणी.
तीस हा
मग सासूबाईंना कोण देणार आहे पाणी? आता आम्ही जाणार शेतातून, स्वतः आम्हीच घेणार आमचं.
तू लाडवून ठेवलं.
हो बाबा, काय करणार, हवी ना आपल्याला सुनबाई.
हा,
मग उद्या त्यांना त्यांचं सगळं ते आता आपलं सगळं तेच लोक करणार ना.
हम्म.
सुना काय लेक काय,
तर बाकी सगळा करतील पण शेता कोण करणार?
शेतात का कोण करते रे बाबा हल्ली शेता.
सगळं विकत आणून खायचा पुढं.
हा मग काय करणार, त्यांना परवडतं ना बाबा विकत आणलेला.
हा,
आम्हा हल्लीच्या म्हाताऱ्याची पहिल्या मागासून जमताय.
पेंडी कशी बांधतात ती दाखव एकदा.
हो बाबा, थांब दाखवतो हा. हे बघ, असं घ्यायचं, असं घ्यायचं, असं हलवायचं.
हा. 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 हा.
हा.
गाठ कशी मारायची दाखव. अशी, ओके. झाले.
दार बाबा लय रे ताट वाढते, काय करणार? महिना झाला दारीच पेरून यांचा दारू.
वाढले ना जास्त. एवढ्या पेंडिया काढलेल्या तिकडं.
हा?
घरांच्या ज्या पावल्या गळतात ना, तर सगळा पाणी ह्या पाटाने येता. आणि इथून यांनी शेतात घेतलेला आहे. तर धर पाणी म्हणजे तुम्हाला समजला असेलच. पावसाचा पाणी पडता तर धरायचा आणि शेती लावायची. हल्ली असा दृश्य कमीच बघायला भेटता, कारण मशनी आलेल्या आहेत सगळीकडं. तर ही आहे अशी आमच्या इकडची गावची शेती, बैलावरची शेती आणि त्यातली धमाल बघितलं अशीवच. आणि व्हिडिओ संपली आहे.